2024च्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता बदल झाला. सत्ता बदल झाला म्हणजे फक्त मुख्यमंत्री पद बदललं गेलं आणि आपण पाहतोय की 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला भरभरून मते मिळाली आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीला सत्ता मिळाली. सत्ता मिळाल्यानंतर Devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचा ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे त्या कारभारावरून एक लक्षात येतंय की Devendra fadnavis हे एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्यावरती ते वरचढ ठरत आहेत. ते नेमके कसे वरचढ ठरत आहेत, त्याच्या पाठीमागे काय कारण आहेत, काय भूमिका आहे, या सर्वांचा लेखाजोखा पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, एकदा सभागृहामध्ये Devendra fadnavis साहेब म्हणाले होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हा पठ्ठ्या पुन्हा आलाच आणि आल्यानंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक वेगळं वळण लागलेलं आपल्याला दिसून येते. 2024च्या निवडणुका लागल्या आणि मी पुन्हा येईल या शब्दाची खरं तर या कवितेची आणि या वाक्याची अनेकांनी टिंगलटवाळी केली आणि तरीही Devendra fadnavis हे खरं तर कुठेच थांबले नाहीत आणि त्यांनी पुन्हा ठणकावून सांगितलं सभांमध्ये देखील, मी पुन्हा येईल. आणि आपण पाहतोय की त्यानंतरचं राजकारण काय झालं आणि त्यानंतरच्या राजकारणामध्ये आपल्या लक्षात येईल की 105 आमदार निवडून आले आणि 105 आमदार निवडून आल्यानंतर हे स्वप्न पूर्ण होणार असं सर्वांना वाटत होतं आणि सर्वांनी पुन्हा जाहीर केलं की खरंच Devendra fadnavis पुन्हा आले, पुन्हा येतील. परंतु नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि Devendra fadnavis महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले नाही. 105 आमदार येऊन सुद्धा त्यांना सत्तेच्या बाहेर बसावं लागलं, कारण 105 मार्क पडलेला हा विद्यार्थी सत्तेच्या बाहेर होता. अर्थात प्रात्यक्षिक मार्क म्हणजेच काय तर प्रॅक्टिकलची मार्क कमी पडले आणि सत्तेमध्ये 105 मार्क असलेला हा मेरिटचा विद्यार्थी बाहेर पडला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ते उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मी पुन्हा येईल हे स्वप्न भंगलं तरीही Devendra fadnavis प्रत्येक भाषणामध्ये याचा उल्लेख करतच होते आणि लोक म्हणतच होते की पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. 105 आमदार असूनही पुन्हा सत्तेमध्ये येता आलं नाही ही खंत Devendra fadnavis यांच्या मनामध्ये होती. आणि यातूनच आपण पाहतोय की जिथे कुठलीच विचारधारा जुळत नसताना सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत आपला घरोबा केला आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेतलं. ही खंत Devendra fadnavis यांच्या मनामध्ये कायम होती आणि 105 आमदार असून सुद्धा मला सत्तेमध्ये येता आलं नाही आणि मला पुन्हा येता आलं नाही ही खंत घेऊन त्यांनी पुन्हा राजकारणाची सूत्र हलवली आणि जे काही प्रकरण घडलं गुवाहाटीचं आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल झाला, शिवसेना फुटल्या गेली, शिवसेनेत बंड झाला आणि एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यासोबत युतीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून Devendra fadnavis साहेब आले. ते पुन्हा आले परंतु मुख्यमंत्री म्हणून आले नाहीत. पुन्हा त्यांची टिंगलटवाळी झाली आणि ते मुख्यमंत्री झाले नाही, उपमुख्यमंत्री आले म्हणून अनेकांनी त्यांची सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये त्यांची एक टिंगलटवाळी करण्यात आली, तरीही ते शांत होते आणि शांत झाल्यानंतर पुन्हा निवडणुका लागल्या त्या 2024च्या विधानसभेच्या. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर अनेक योजना होत्या, या योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारचा प्रचार आणि प्रसार झाला. एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्यासोबतच अजितदादा पवार देखील या सरकारमध्ये होते आणि लाडकी बहीण योजना ही योजना सर्वत्र गेली आणि या योजनेच्या माध्यमातून आपण पाहतोय महायुतीच्या पारड्यामध्ये लाडक्या बहिणींनी आणि महाराष्ट्राच्या मतदारांनी भरभरून मते दिली आणि भरभरून मते देऊन महायुतीला सत्तेमध्ये बसवण्यासाठी ह्या लाडक्या बहिणीसह अनेक योजना कारणीभूत ठरल्या. आणि जेव्हा मग हे निवडणुका झाल्या, निकाल लागले, आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न झाला आणि सत्तेचे वाटप करताना, खात्यांचं वाटप करत असताना एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या दोन नेत्यांमध्ये कुठेतरी नाराजी दिसून आली. त्यामध्ये विशेषतः एकनाथजी शिंदे यांच्यामध्ये नाराजी दिसून आली आणि ते नाराज झाले. आणि या नाराजीवर आपल्या लक्षात येतं की एकनाथजी शिंदे खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2004, 2009, 2014, 2019 आणि 2024 सलग 5 वेळा विधानसभेमध्ये निवडून आलेले एकनाथजी शिंदे हे खरं तर तगडं व्यक्तिमत्व आपल्याला दिसून आलं आणि त्यांच्यामुळेच, एकनाथजी शिंदे यांच्यामुळेच खरं तर लाडकी बहीण योजना यशस्वी ठरली आणि या योजनेमुळे खरं तर आपल्या लक्षात येईल की महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळालं. आणि मग हे यश मिळाल्यानंतर 2024च्या या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदेच बसतील असं प्रत्येकाला वाटत होतं, परंतु तसं झालं नाही. आणि मी पुन्हा येईन ही शपथ ज्या पद्धतीने Devendra fadnavis यांनी घेतली होती, ज्या आत्मविश्वासाने घेतली होती आणि ती खंत जी होती की 105 आमदार येऊन सुद्धा सत्तेमध्ये बसता आलं नाही, पुन्हा नव्यानं 2024ला महायुतीला सत्तेमध्ये बसवण्याचं काम मतदारांनी केलं आणि Devendra fadnavis पुन्हा आलेच, पुन्हा आले आणि आज विठ्ठलाच्या दर्शनाला देखील गेले. आणि म्हणून पुन्हा सोशल मीडियात चर्चा झाली, तो पुन्हा आलाय, पुन्हा आलाय, पुन्हा आलाय. आणि आल्यानंतर मात्र आपण पाहतोय की एकनाथजी शिंदे हे नाराज दिसून येत आहेत. तर का नाराज आहेत किंवा ते त्यांच्यावरती Devendra fadnavis हे खरं तर एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार या दोन्ही नेत्यावरती वरचढ ठरत आहेत अशी लोकांमध्ये चर्चा आहे. ते नेमके का वरचढ ठरत आहेत तर त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या योजना तयार झाल्या होत्या, ज्या योजनांना, अशा बऱ्याच योजनांना खरं तर कात्री लावण्याचं काम Devendra fadnavis यांनी केले अशी चर्चा दिसून येत आहे. दुसरीकडे आपण पाहतोय त्यांनी ज्या पद्धतीने अनेक योजनांचं वाटप केलेलं होतं, अनेक त्यांनी कामांचे वाटप केले होते, परंतु या सर्व कामांना कात्री लावून त्यांच्या काळात मंजूर झालेल्या कामांना कात्री लावून एकनाथजी शिंदे यांच्या काळात मंजूर झालेल्या कामाला कात्री लावण्याचं काम फडणवीस यांनी केल्याचं मतही अनेक चर्चांमधून आपल्याला दिसून येते. आणि मग त्यांच्यावरती ही जी वरचढ भूमिका आपल्याला दिसते, याच्यातून अनेक नेते म्हणजे इकडे एकनाथजी शिंदे असतील किंवा त्यांचे सहकारी असतील, अजितदादा पवार असतील, त्यांचे सहकारी असतील, हे दोन्ही नेते आता नाराज दिसून येत आहेत, कारण त्यांच्यावरती वरचढ ठरलेले आहेत Devendra fadnavis. कारण या कार्यकाळामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या कार्यकाळातील कामाला ज्या पद्धतीने गती होती, ज्या पद्धतीने जी गती होती, जे कामं मंजूर झालेले होते त्या कामांना स्थगिती देण्याचं कामही Devendra fadnavis यांच्या सरकारनं केलं अशी चर्चा देखील आहे. आणि म्हणून या योजनांना कात्री लावल्यामुळे आज आपण पाहतोय कुठेतरी एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या पक्षातील अनेक नेते कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. आज मोठ्या कामांना, मोठमोठ्या कामांना कात्री लावण्याचं काम फडणवीस यांनी केल्याचं मतही अनेक चर्चांमधून लोक व्यक्त करत आहेत. आता हे नेत्यांवरती वरचढ कसे ठरत आहेत? आपण पाहतोय की सत्तेचं वाटप होत असताना, म्हणजे खात्यांचं वाटप होत असताना एकनाथजी शिंदे नाराज झाले आणि नाराज होऊन ते आपल्या गावी निघून गेले. आणि मग या काळामध्ये त्यांना ज्या पद्धतीने जे खाते पाहिजे ते खातेही दिलेले नाहीत आणि त्यांनाही कुठेतरी वाटलं होतं की लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील, एकनाथजी शिंदे यांच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये प्रभाव त्यांचा पडलेला होता, जनतेत प्रभाव पडलेला होता आणि त्यातूनच भरघोस मते हे महायुतीच्या पारड्यामध्ये पडलेली होती आणि यामुळे पुन्हा एकदा मला मुख्यमंत्री करतील अशी आशा एकनाथजी शिंदे यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना होती, परंतु तसं घडलं नाही आणि Devendra fadnavis यांनी आपला शब्द खरा करून दाखवला. मी पुन्हा येईल हा शब्द खरा केला आणि ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. झाल्यानंतर मात्र त्यांनी अनेक कामाला स्थगिती देणं किंवा एखाद्या कामाला मंजुरी न देणं यामुळे आज आपण पाहतोय एकनाथ शिंदे यांचे कार्यकर्ते असतील किंवा इकडे आपण पाहतोय अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते असतील, हे कार्यकर्ते नाराज आहेत. लक्ष्मण हाके यांची जी काही टीका आहे ती टीका देखील आपण पाहतो, त्याला देखील कुठल्याही सरकार म्हणून किंवा त्या सरकारचे प्रमुख म्हणून Devendra fadnavis साहेब काहीच म्हणत नाहीत. ही खंत देखील अजितदादा पवार यांचे कार्यकर्ते बोलून दाखवत आहेत. लक्ष्मण हाके ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करतात, ज्या पद्धतीने ते बोलत आहेत, त्यांना फक्त तोंड देण्याचं काम आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजितदादा पवार या गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी हे उत्तर देत आहेत. अतिशय खालच्या पातळीवर जाऊन ज्या पद्धतीने टीका अजितदादावरती होत असतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटावरती होत असतात आणि ह्या टीका होऊन देखील त्याला कुठलाही लगाम घालण्याचं काम करत नाहीत अशी लोकांनी चर्चा आहे. म्हणून लक्ष्मण हाके आपण पाहतोय की तुफान टीका करताना दिसत आहेत आणि मग ह्या टीकेतून देखील अजितदादा पवार आणि त्यांचे कार्यकर्ते नाराज झालेले आपल्याला दिसून येतात. आणि दादांचे कार्यकर्ते नाराज का आहेत की ज्या पद्धतीने लक्ष्मण हाके बोलत आहेत, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी करत आहेत, अतिशय खालच्या थरावर टीका एकमेकावरती होत आहेत आणि याला फक्त तोंड देत आहेत ते म्हणजे दादाच्या गटाचे प्रवक्ते असलेले अमोल मिटकरी. यांना लगाम घालण्याचं काम खरं तर त्या प्रमुखांचा अर्थात Devendra fadnavis यांचा आहे, परंतु ते लगाम घालत नाहीत अशी खंत कार्यकर्ते खासगीमध्ये बोलून दाखवत आहेत. म्हणून अजितदादा पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील या दोन्ही नेत्यांवरती Devendra fadnavis साहेब आज वरचढ होताना आपल्याला दिसत आहेत. आणि या सगळ्या घटना घडामोडीवरून आपल्या लक्षात येतं की अजितदादांनी घेतलेले निर्णय किंवा एकनाथ शिंदे यांनी घेतलेले निर्णय फडणवीस साहेबांनी थेट रद्द केलेत, अनेकांना स्थगिती दिली. आणि यातूनच आपण पाहतोय की लोकांमध्ये म्हणजे दोन्ही शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल किंवा इकडे राष्ट्रवादी अजितदादा पवार गट असेल, या दोन्ही गटांमध्ये आणि दोन्ही नेत्यांमध्ये आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर आपण कायम पाहत असतो. आणि आज आपण पाहतोय Devendra fadnavis या दोन्ही नेत्यावर वरचढ ठरलेत आणि त्यांनी घेतलेली शपथ त्यांनी खरी करून दाखवली. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, आणि ते पुन्हा आले. आणि आज आपण पाहतोय एकादशीला पंढरपूरला जाऊन त्यांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि त्यांनी ती शपथ खरी करून दाखवली. ते पुन्हा आलेत, परंतु अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यावर मात्र ते वरचढ ठरत आहेत. त्यामुळे यांचे कार्यकर्ते नाराज असलेले आपल्याला दिसून येत आहेत. धन्यवाद.